माझा प्रेमाचा जय भीम. सहावी अखिल भारतीय बौद्ध धर्म परिषद लातूर, तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो. परमपूज्य मंत्रीजी जोशाजी, आदरणीय भिक्खू संघ उपभक्त पाथेरोजी, भिक्खू आनंदजी, या महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री Sanjay bansode साहेब, आदरणीय आताच बोलून गेलेले आपल्या चळवळीचे महाराष्ट्राचे खूप मोठे नेते जोगेंद्र कवाडेजी, व्यंकटराव बेत्रेजी, आदरणीय भाई नागराळे साहेब, आदरणीय प्रदीप रणपिसेजी माजी आमदार, चालू आमदार आहेत ना? I don't know, आता आहेत ना, मला माहिती नाही, तुम्हाला माहिती म्हणून विचारलं, सॉरी, या ठिकाणी दिलेलं नाही. तर आदरणीय रणपिसेजी, केशव कांबळेजी, बालाजी कांबळेजी, उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बौद्ध उपासक उपासिका, पत्रकार बांधव, आज ह्या ठिकाणी
थोडं सर पलीकडं.
सहावी अखिल भारतीय बौद्ध धर्म परिषद या ठिकाणी साकार होत आहे. आणि ही बौद्ध धर्म परिषद गेल्या वर्षी साकार झाली होती, यावर्षी चांगल्या प्रकारे ह्या बौद्ध धर्म परिषदेला चांगला प्रतिसाद मिळेल मिळाला आहे. मला यायला खूप उशीर झाला, बरेचसे कार्यक्रम असल्यामुळं, घरचे कार्यक्रम असल्यामुळं थोडा लेट झालो, त्याबद्दल सगळ्या भक्त भिक्खू संघाची तसेच आपल्या सगळ्या समोरच्या मान्यवरांची मी माफी मागतो.
अय ऐ.
आताच माझ्या समोर आपल्या आदरणीय कोच जोगेंद्र कवाडे साहेबांचे जे काय भाषण झाले या ठिकाणी आणि त्याच्या जीवनातला ज्या जो प्रसंग सांगितला, बाबासाहेबांच्या जीवनातला ज्या ह्या ठिकाणी जो जो प्रसंग सांगितला, बाबासाहेबांनी धम्म कसा स्वीकारला, बाबासाहेब शिक्षण कसं झालं, इथपासून तिथपर्यंत त्यांनी पूर्ण झिरो टू आतापर्यंत जे काय प्रवास सांगितला त्यांनी, तो त्याच्यासमोर आम्ही तोकडे आहोत. आम्ही काल परवा राजकारणामध्ये आलेलो आहोत. आदरणीय आपल्या रणपिसे साहेबांना मला सांगावंच वाटतं, आदरणीय आमचे शिव साहेब तेव्हाचे लातूरचे आणि आता नंतर परत कुठं कुठे त्या ठिकाणी I S झाले, त्या ठिकाणी मोठ्या पदवी ठिकाणी त्या ठिकाणी कलेक्टर होऊन गेले, आता रिटायर झालेले तर आदरणीय आपले भाई नागराजजी, यांच्या समोर मला आज भाषण करण्याचा योग आला बुद्धाविषयी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी. मित्रांनो, आपण या ठिकाणी सगळं जमलेलो आहोत. जमण्याचं कारण आदरणीय आपले भिक्खू पयानंदची दरवर्षी या ठिकाणी रामेगावला Dhamm parishad घेण्याचा जो त्यांचा एक चांगला प्रयोग असतो, या ठिकाणी जे खूप ते प्रयत्न करतात, त्याच्या प्रयत्नातून या ठिकाणी ही बौद्ध Dhamm parishad झालेली आहे. आज मी त्यांचे खूप या ठिकाणी आभार मानतो आणि ह्या प्रसंगी आम्हाला त्यांनी बोलवलं त्याचे आम्ही आभार मानतो या ठिकाणी. मित्रांनो, भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान लिहिण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते त्या काळामध्ये आलं. भारताला स्वातंत्र्य मिळालं खरं, परंतु भारत देशाचं भारत देश हा कसा चालवायचा हा सगळ्या पुढं मोठा प्रश्न होता. भारताचं संविधान कसं असलं पाहिजे, जेव्हा सगळ्याच्या समोर हा प्रश्न पडला, त्या काळातले आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू असतील, आदरणीय डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, आदरणीय वल्लभभाई पटेल असतील, अनेक मान्यवर त्या काळामध्ये मोठमोठे नेते होऊन गेले त्या काळामध्ये, महात्मा गांधी असतील. आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि या घटनेमध्ये जेव्हा आपल्या देशाला अर्पण केली, त्या काळातले आपले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्या काळातले आपले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हातामध्ये त्यांनी सोपवली आणि भारताचं संविधान माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे पन्नासला अंमलात आणलं. आज आम्हाला खूप या ठिकाणी आनंद वाटतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय स्वातंत्र्यामध्ये उडी का नाही मारली? अनेक लोक प्रश्न हा प्रश्न मला करतात आणि माझ्याही पुढे प्रश्न हा निर्माण होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्यामध्ये नक्कीच उडी मारली असती, परंतु स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या जातीला, आमच्या समाजाला त्याचा स्वातंत्र्याचा काय उपयोग होणार आहे? म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त आपल्या समाजाला, आपला समाज कसा उभा राहील, आपल्या समाजाच्या व्यथा कशा मांडता येतील हे डॉक्टर बाबासाहेबांनी त्या काळामध्ये आपल्या समाजाला जागृत करण्याचं काम इंग्रज सरकार त्या काळामध्ये शासन करत होतं, त्यांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, मांडले त्या ठिकाणी मांडत होते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्यामध्ये भाग नाही घेतला, फक्त आपल्या स्वतःच्या हितासाठी नसून आपल्या सगळ्याच्या संरक्षण, आपल्या सगळ्याला न्याय देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्यामध्ये भाग नाही घेतला. परंतु जेव्हा जिम्मेदारी आली मित्रांनो, जेव्हा भारतात संविधान लिहिण्याचा त्यांच्यावर प्रसंग आला या ठिकाणी आणि त्यांनी संविधान लिहिलं या ठिकाणी देशाला, सगळ्या जगाचा घटनेचा अभ्यास केला आणि भारताची घटना एक वेगळ्या प्रकारची कसे या ठिकाणी संविधान दिलं त्यांनी की लोकांना लोकांसाठी चाललेल्या राज्य म्हणजे लोकशाही. तुम्हाला माहिती आहे, पहिलं आपण बऱ्याच ठिकाणी बोलतोय की पहिला राजाचा मुलगाच राजा बनायचा, परंतु बाबासाहेबांनी सगळं ते उलटून टाकून आपल्याला सर्वसाधारण माणसाला, या देशातल्या गोर गरीब जनतेला, या देशातल्या एक चायवाल्याला पण प्रधानमंत्री पद बाबासाहेबांच्या संविधानामुळे या ठिकाणी मिळतंय. त्या संविधानामुळे देशाचा प्रधानमंत्री बनू शकतो चायवाला देखील या ठिकाणी. ते स्वतः आपल्या भाषणात ते सांगतात की मी अगर बाबासाहेब नहीं होते तो मैं इस देश का प्रधानमंत्री नहीं बन सकता था, और बाबा साहब ने संविधान नहीं लिखा होता तो मैं ये देश का प्रधानमंत्री नहीं बनता था. यह सही है, इसमें कोई झूठ नहीं है. आज आम्ही खासदार झालो, आज आमचे संजय बडे साहेब असतील, आमचे रणविसे साहेब असतील, ह्या ठिकाणी भाई आमचे नागराळे साहेब होणारे भावी म्हणायला काय हरकत नाही त्यांना, जे काही होणारे आहेत खासदार त्यांनाही शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपण सगळे काही जे बनत आहोत, जे बनणार आहोत ते फक्त डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानानं आरक्षण दिल्यामुळं मी आज या ठिकाणी खासदार झालोय आणि संजय बनसोडे या ठिकाणी आमदार झालेत. एवढ्यालाच आपल्याला थांबायचं नाही. आम्हाला फक्त भाई नागराळे साहेब आणि आम्हाला संजय बनसोडे, रणपिसे साहेब आणि खासदार Sudhakar shringare होऊन जमणार नाही, भारत सुधारणार नाही.
त्या भारतातल्या प्रत्येक माणसानं त्या शिक्षणाचा लाभ घेतला पाहिजे. लास्ट लास्ट माणसानं बाबासाहेब संविधानाचा उपयोग केला पाहिजे आणि प्रत्येक माणसानं बाबासाहेबांचा विचार घेऊन, शिक्षण घेऊन आपला प्रयाण सभी आज भारताच्या संसदेकडे केलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या संसद महाराष्ट्राच्या सभागृहाकडे केलं पाहिजे. जोपर्यंत आपल्या हातामध्ये सत्तेच्या चाव्या येत नाहीत, जोपर्यंत आपला माणूस त्या संसदेमध्ये जाऊन बसत नाही, जोपर्यंत आपला माणूस या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊन बसत नाही, तोपर्यंत आपल्या समाजाचा विकास होणार नाही मित्रांनो. म्हणून आपल्या जास्तीत जास्त माणसं कसे निवडून येतील, आपल्या माणसानं जास्त कसं शिकले पाहिजे. वेळ आलेली आहे आपल्याला. अभी लड़ने का नहीं, क्या अपने को अभी लड़ने का नहीं, अपने को पढ़ने का टाइम है. आम्हाला लढायचं नाही, आम्हाला शिकायचंय. आपण शिकलो तर टिकणार आहोत मित्रांनो. आज पासष्ट वर्षामध्ये देखील आपण पाहता आपल्या देशाची गरिबी किती हटली. आज तुम्ही आम्ही शहरात राहतो. आज sanjay bansode साहेबांचे घर आज लातूर शहरामध्ये आहे, माझंही घर लातूर शहरामध्ये आहे, माझे घर मुंबईमध्ये आहे. पण माझे घर, माझ्या गरिबांचे घर आज ही गावाखेड्यामध्ये बघा त्यांची काय अवस्था आहे. रणबीर साहेब, लाज वाटते, लाज वाटते आम्हाला. जेव्हा गावगाव फिरतो तेव्हा आम्हाला लाज वाटते. अरे बाबासाहेबांनी एवढं पंच्याहत्तर वर्ष देश स्वतंत्र होऊन आम्हाला आरक्षण देखील देऊन आमचा समाज हाय त्या ठिकाणी हाय त्या गरमी परिस्थितीमध्ये आमचा समाज त्या ठिकाणी नांदत एवढ्या दहा बाय झोपडीमध्ये राहत आहे. अरे काय समाज सुधारला आपला? बाबासाहेबांनी दहा वर्षासाठीच आरक्षण मागितलं होतं. अरे आरक्षण आतापर्यंत आहेच, परंतु ह्याला जबाबदार कोण आहे? ह्या सिस्टीमला जबाबदार कोण आहे? आज माझा गोरगरीब झा शेतावर जातो, अनाडी आहे, त्याच्या हाताला काम नाही, घरामध्ये ते बसून असतात, चार दिवस काम मिळत नाही. कॉम्प्युटरची दुनिया आहे, ज्या ठिकाणी दहा लोकांना काम लागत होतं तेथे फक्त एकच कॉम्प्युटर काम करते. विचारून मा आज शिकून पण आपण बेकार आहोत. एकशे चाळीस कोटी जनता आहे देशाची. आम्ही जेव्हा जन्मलो होतो त्यावेळेस माझ्या इथं सातव्या आठवीला आम्ही नारा देत होतो. भाई नागरे साहेबांना माहित असेल की आपला देश फक्त छत्तीस कोटी पस्तीस कोटीचा देश होता, तेहतीस कोटीचा देश होता आम्ही म्हणत होतो तेव्हा. पण आपला देश आता एकशे चाळीस कोटीचा देश आहे. म्हणून आपल्या जे चाळीस कोटीच्या देशामध्ये आपल्याला खूप कॉम्पिटिशन करायचे.
म्हणून आपल्याला शिकलं पाहिजे, आपल्याला चांगल्या जॉबवर झालं पाहिजे, गेलं पाहिजे, आपले मोठे मोठे I S officer झाले पाहिजे. आपल्याला वाटतं का नाही I S officer आपले मुलं? वाटतं ना? आपले मुलं कलेक्टर, आपले मुलं I P S, आपले मुलं चांगल्या पदावर हुद्द्यावर गेले पाहिजे, फॉरेनला गेले पाहिजे. परंतु आपल्या काही मोजक्या लोकांचेच मुलं फॉरेनला चालले, मोजक्या लोकांच्या आमच्यासारख्या, आम्ही म्हणा हरकत नाही, आमच्यासारख्या आम्ही त्यांना शिक्षण देतो, पैसा देतो, सडक पुरवतो. नागराळे साहेब बरोबर आहे का नाही? आपले मुलं I S officer होतात, पण गरिबांच्या मुलासाठी आपण काय करतोय? आता नाही बनसोडे साहेबांना माझा सवाल आहे, आपण आपल्या राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहात आपण, आपल्या लोकांसाठी आपण काय करतोय? आपण चिंतन करण्याची गरज आहे आपल्याला या ठिकाणी. रणफी साहेब चिंतन करण्याची गरज आहे. शिव आपले नागराळे साहेब I S officer झाले, आपल्याकडे शिव होते. माझं एक छोटंसं काम होतं नागराळे साहेबांकडे, त्यांची माझी ओळख नव्हती, पण नाव ऐकून ऐकून होतं, माझे मेहुणे त्यांच्या हाताखाली काम करत होते शिव असताना लातूरमध्ये. आणि एक छोटंसं काम भाई नागराळे त्या ठिकाणी पिंपरी चिंचवडचे आयुक्त होते माझ्या माहितीप्रमाणे, बरोबर आहे ना नागराळे साहेब? पिंपरी चिंचवडचे आयुक्त होते. त्या ठिकाणी एका माझ्या मित्राच्या बदलीचा प्रश्न होता, एका स्त्रीचा बदलीचा प्रश्न होता. त्यावेळेस भाई नागराळे साहेबांनी माझ्या मेहुण्याने सांगितलं की भाई नागराळे साहेब त्या ठिकाणी आयुक्त आहेत आणि आपण त्यांना मी प्रयत्न करतो आणि त्यांची बदली काढतो. भाई नागराळे साहेबांनी त्या ठिकाणी एका शब्दावरती त्या स्त्रीचा तुम्ही ट्रान्सफर केली आणि बदली केली. अशी तुमचे आम्ही तेव्हापासून तुम्हाला विसरलो नाही. फक्त चेहरा पाहिला नव्हता, चेहरा आदरणीय बनसोड साहेबांच्या कॅबिनमध्ये पाहिला. You are Bhai Nagrale Saheb. I am shock that time जेव्हा तुमची आमची भेट झाली की हे तुम्ही भाई नागराळे साहेब आहेत, तुम्ही इनवर होतात, आता कपडे जरा पांढरे घातलात, तेव्हा साध्या कपड्यावर होतात, बरं वाटतंय पांढरे कपडे घातल्यानंतर. आमच्या आदरणीय बनसोडे साहेब या टायकोट मध्ये फिरतात, आमचा माणूस टायकोटवर आम्हालाही खूप चांगला वाटतो फिरताना. बाबासाहेबांनी सांगितलं होतं आपल्याला की आपला जोपर्यंत समाज टायकोटवर येणार नाही, आपल्या समाजानं आपली राहण्याची दिशा बदलली नाही, स्वच्छ राहिलं पाहिजे, टायकोटवर राहिलं पाहिजे, हे कुणा दिलं देण आपल्याला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण. तर मला आपल्या माध्यमातून हेच मला सांगायचे या ठिकाणी, आज ह्या देशाचा प्रधानमंत्री कुणाला जर करायचं होतं त्या काळामध्ये बनसोड साहेबांना माझा प्रश्न आहे, आदरणीय आमच्या भाई नागराळे साहेबांना प्रश्न आहे, साड्या ह्या देशात कोण शिकलेला होता त्या काळामध्ये?
या देशात सगळ्यात कोण शिकलेला होता? भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस जास्त देशात कोण शिकलेला होता? संविधान कुणी लिहिला होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिलं होतं का नाही? सगळ्यात बुद्धिमान कोण होता? अमेरिकेला सांगावं लागतं, अरे तुमच्याकडे एक बुद्धिमान माणूस आहे, तोच संविधान लिहितोय त्या ठिकाणी. अरे त्यांच्याकडे द्यायला संविधान लिहायला आमचे लोक गेले अमेरिकेला, आमचं संविधान लिहून द्या म्हणून. अरे त्यांनी सांगितलं आपल्याला की तुमच्या भारतामध्ये एवढा टॅलेंटेड माणूस आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे अमेरिकेला सांगावं लागलं, हे लंडनच्या लोकांना सांगावं लागलं. अरे बाबांनो, त्या काळामध्ये फक्त लायकीचे जर कोणी असतील, त्या काळामध्ये देशाचे प्रधानमंत्री होण्याच्या लायकीचे जर कोणी असतील तर आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या देशाचे जर प्रधानमंत्री झाले असते त्या भारताचे, तर हा देशाची अवस्था आज ही राहिली नसती. परंतु जी व्यवस्था जी होती, इथली जी जाती व्यवस्था होती, त्या जाती व्यवस्थेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पंतप्रधानापासून वंचित तर ठेवलं ठेवलं, पण दोन इलेक्शन मध्ये त्या त्या काळातल्या पंडित जवाहरलाल नेहरूने आपल्याला बाबासाहेबाला खाली पडण्याचं काम केलं, इलेक्शन मध्ये पडण्याचं काम केलं. का हो तसा टॅलेंटेड नेता कायदे पंडित तुम्हाला संसदेमध्ये नाही पाहिजेत? मला तुम्हाला सवाल आहे या ठिकाणी जनतेला बसले, एवढा शिकलेला कायदे पंडित तुम्हाला नको संसदेमध्ये, त्यांना दोन दोन ठिकाणी पाडता. ही जाती व्यवस्था नाही का? तुमची मेंटॅलिटी नाही का? रणवीर साहेब बरोबर बोलतोय की नाही? नागराज साहेब बरोबर आहे की नाही? मी एवढा आहेच पास झाला नाही बाबा, साधा माणूस आहे, कष्टातून पुढे आलेले, पंधरा फक्त बारावी शिक्षण झालेले सायन्स पर्यंत. लोक म्हणतात आहेस लोक लागतात या ठिकाणी, टॅलेंटेड शिकलेले लोक लागतात ह्या ठिकाणी. देश चालवायचा असेल तर एक टॅलेंटेड I S officer पाहिजे या ठिकाणी. साहेब I S नक्की पाहिजेत, नॉलेजसाठी I S पाहिजेत आपल्याला शिकण्यासाठी. I S लोक असे देश सुधारू शकत असं नाहीये, ही आपली भावना आहे. तुम्ही आम्ही देखील देश शिकू चालू शकतो, फक्त आपल्यामध्ये जिद्द पाहिजे, आपल्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याचं सामर्थ्य पाहिजे, आपली तळमळ पाहिजे, मेहनत पाहिजे. माझी मेहनत होते, माझी तळमळ होते. अरे नाही आहे, लहानपणी असंच भजन ऐकायचं, भजनाला जायचं, बाबासाहेबांचे गाणे ऐकायचे, अनेक माझ्या शरीरामध्ये ऊर्जा तयार व्हायची. आणि बाबासाहेब जसं शिकून एवढे मोठे झाले, आपण का नाही होऊ शकत?
मैं बाबा साहब क्यों नहीं बन सकता? बाबा साहब तक तो, तो बन, बन नहीं सकता, वहां तक मैं जा भी सकता, जा तो सकता हूं ना. उतना तो ट्राई करना चाहिए कि नहीं चल करना चाहिए? तर आज मी त्या ठिकाणी कोशिश केली, ट्राय केला आणि भारताच्या तुमच्या आरक्षणामुळं, त्या तुमच्या मतदानामुळं, बाबासाहेब संविधानामुळं मी खासदार म्हणून तुम्ही मला लोकसभेत पाठवलं. मी तुमचा रक्त आहे हो. आज माझ्या अंगामध्ये बाबासाहेबांचं रक्त आहे. या बाबासाहेब संविधानात मी गर्वाने सांगत असतो, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानामुळे मी खासदार झालो. या ठिकाणी लोकांनी निवडून दिलं, पण निवडून कधी दिलं? डॉक्टर बाबासाहेबांनी आरक्षणाची व्यवस्था ठेवली म्हणूनच मी तिथे निवडून गेलो. आदरणीय रणबीर साहेब असतील या ठिकाणी, उद्या भाई नागराळे साहेब होतील, माहिती नाही कुणाचं काय भविष्य ठेवलेलं आहे, पण ते संविधानामुळे होणार आहे या ठिकाणी. एवढी गरिबी परिस्थिती आपल्या देशामध्ये आहे आणि जाती व्यवस्था तेवढीच आहे. जाती व्यवस्था मिटली पाहिजे. माझं एकच म्हणणं आहे बनसोड साहेब, आपली रणबीर जाती व्यवस्था आपल्या भारतातली मिटली पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न काय करतोय हे खूप महत्वाचं आहे. मला आता आज खूप महत्वाचा प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे. आम्ही संविधान लोकसभेत बसतो आणि जी ह्या ठिकाणची मानसिकता आहे, बनसोड साहेबाला तर माहितीच आहे. आज बनसोड साहेब सूटकोटावरती फिरलेले मला आवडत नाही. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? माझा प्रश्न बरोबर आहे की नाही? आमच्या लोकांना काही खपतच नाही की आमचे बनसोड साहेब सूट कोटावरती फिरतात. मलाच आवडत नाही होते, कारण तो माझा अरे हे ह्या मा ह्या समाजाचा माणूस साहेब कुठं फिरतो असाच राहायला पाहिजे, दरिद्रीत राहायला पाहिजे. इथली मानसिकता जोपर्यंत बदलत नाही, आपली मेंटॅलिटी बदलत नाही, तोपर्यंत आपल्या समाजाला न्याय आपण देऊ शकणार नाही. म्हणून मित्रांनो, मला सांगायचं आहे आपल्याला, आपल्या या धम्म परिषदेमध्ये ही जातीयता मिटवली पाहिजे, आपण कुठं संपवली पाहिजे, जातीयता संपली पाहिजे. तर आम्ही नक्कीच त्या ठिकाणी ही जाती व्यवस्था नष्ट करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. संजय बनसोड साहेब, आम्ही आज बनसोड साहेब आमच्याकडे आले, सगळे विचार सोडून आमच्याकडे आले त्यांनी. आम्ही तर एकाच पक्षाचे आता झालो, मित्र पक्ष आहोत, लढलो विरोधात, परंतु शेवटी विचार शेवटी काय असतात, आकाशी फिरते घार, तिचं काहीतरी असतं पिल्ल्यावरती लक्ष. तसं आमच्या बनसोडे साहेबांची जरी घार इकडे तिकडे घार उघड फिरत होती त्यावेळेस, पण आमची त्यांची घार परत आमच्याकडे आली, आम्ही त्यांना सामावून घेतलं या ठिकाणी. परंतु आपल्याला विसर पडू नये बनसोडे साहेब, आपल्या आपल्यामध्ये आपण भांडणं करू नये, आपल्या आपल्यामध्ये आपण विरोधात जाऊ नये. तुम्ही ज्या ठिकाणी त्या ठिकाणीच राहा, आम्ही ज्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी राहायचा आम्ही प्रयत्न करतो. एकमेकाला आपण डिस्टर्ब नाही करायचं, बरोबर ना? काय काय विचार आहे दुसरा ते सांगा आपल्याला, तसं असेल क्लिअर सांगा, आमचं काही नाही. फक्त दुधाच्या समाजामध्ये दूध असताना नसावी. माझ्या मुदाम आमच्या बौद्ध समाजासमोर आमच्या समाजासमोर मी बोलतोय ही गोष्टी, आपण सगळे एकत्र राहिलं पाहिजे, आपण एक मुठीने राहिलं पाहिजे, एका दिलाने राहिलं पाहिजे. जसं आज एका मुठीने या ठिकाणी जमला आहात, तसा आपला माणूस प्रत्येक ठिकाणी आपला माणूस निवडून गेला पाहिजे आणि त्या माणसाचे आपण हात बळकट केला पाहिजे. तो कोण्या पक्षाचा आहे, ते कुण्या फलाण्या पक्षाचा आहे ते विचार करू नका, तो आपला आहे का तो विचार करा. मी जास्तच बोलतोय, वाढत झालेलं भाजी नाही. संजय साहेब बोलायचंय, उशीर झालेला आहे, एवढंच सांगतो. आनंद साहेब, भिकूजी, आपला इथला पुतळा झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे?
पुतळ्याचं सांगा लोकांना काय होतंय.
पुतळ्याचं झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे?
पुतळा झाला का होईना झाला तुम्हीच सांगा.
पुतळा कोण अडवते? पुतळ्या कोण अडवा येते या ठिकाणी? कृष्ण मार्ग आहे, क्वेश्चन मार्क आहे, बनसोडे साहेब क्वेश्चन मार्क आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी म्हणलं मी पुतळा करतो, आज दहा कोटीचं बजेट येऊन पडले, बारा कोटीचं बजेट तुमच्याकडे पास होऊन आले आयुक्ताकडून, ते बारा कोटी आले. बाबासाहेबांच्या सुशोभीकरणासाठी एक वर्ष झालं दहा कोटी येऊन पडले, तरी पण कुणाला घाम पडत नाही. फक्त Sudhakar shringare पळतोय, दिल्लीवरून मुंबईला येतोय, मुंबई दिल्लीला पळतोय, परत इथं येतोय. काय चाललेलं आहे? कलेक्टर म्हणतोय तिथं दोन कोटी आहेत, तिथं आम्हाला करता येणार नाही. आयुक्त म्हणतोय तुम्ही एवढा ही खोड जाणार काय, विशेष भाग म्हणून त्या ठिकाणच्या पुतळा दोन दोन पुतळा एका ठिकाणी होऊ शकत नाही, दोन किलोमीटर एकच पुतळा होतो, जे आठ आहे तेवढी खोड जाणार, आम्ही त्या ठिकाणी पुतळा उभा करू. मी विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी तो प्रयत्न केला, पुतळा देतोय, लेटर लेटर देतोय, ती लेटर तिथं ठेवलं जाते. आदरणीय संजय बनसोडे साहेबांना दोन वेळेस सांगितलं होतं मी, थोडा ह्या पत्राचा फॉलो घ्यावा, आपण सगळे समाजाचे आहोत, बाबासाहेब पुतळा झाला पाहिजे. त्या ठिकाणी बजेट येऊन पडले हो, पण ते कुणाच्या दबावाखाली कलेक्टर आहे आणि कुणाच्या ते आयुक्त दबावाखाली आहे हेच मला कळायला समजत नाही. अरे माझं काम संपलं, अप्रुव्हल घेतलाय, तुम्हाला सगळंच करून दिलं त्या ठिकाणी, बजेट येऊन पडले, तुम्हाला जाऊन करता येत नाही का तिथे? हा प्रशासन आला नाही.
शांत आहेत. आज ते आले नाहीत, तुम्ही निवता दिला होता, बरं झालं असता, आले असते तर इथंच प्रश्न केला असता मी त्यांना, कुठं अडचण नाही बाबा तुमची म्हणून. तर आपण पुढाकार घ्यावा बनसोडे साहेब. मी एकटा तर आहेच, पण एका हातानं पळून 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 बाबासाहेबांना बदललं, जग बदललं स्वतःच्या हिमतीवर, शाळेच्या जनतेच्या पाठिंब्यावर. तसं तुमचा जर मला पाठिंबा असला उद्या बक्कू साहेब आणि आपण सगळे जे मान्यवर समोर बसला आहात, जर साथ दिली उद्याला तर आम्हाला पन्नास नव्वद फुटाचा त्या ठिकाणी पुतळा उभा करायचे. परमिशन आहे, ड्रॉइंग तयार आहे, पुतळा कसा बनतो त्याचं मॉडेल तयार आहे. फक्त आपल्याला त्या ठिकाणी कायद्याच्या चौकटीत त्यांनी अडकलं. तर ह्याचं जर उलगडा करायचा असला तुमच्या सपोर्ट शिवाय मी त्या ठिकाणी पुतळा उभा करू शकत नाही बनसोडे साहेब. जनतेचा जर साथ पाहिजेच पाहिजे. काय विरोध, काय जनता आपल्या बाजूने आहे, काही जनता पुतळा होऊ नये ह्याच्या विरोधात आपलेच लोक आहेत. हे मोठी खंत वाटते मला.
नाव सांगा,
मला कोणाचं नाव नाही घ्यायचं ह्या ठिकाणी.
नाव सांगा, नाव.
आपण फुटायचं ना हो, एक व्हायचं. बाबासाहेब हेच सांगितलं आपल्याला, एक राहा. अरे बाबासाहेबांचा पुतळा बांधून मला काय पैसे मिळणार त्या ठिकाणी? मी काय तिथं दानपेटी ठेवणार आहे का? मी काय घेऊन मुंबईला जाणार आहे का त्या ठिकाणी? मी इथं कमवायला नाही आलो, मी देतच राहिलेलो आहे. माझी अशीच आहे हात खाली. हे तुमच्यासाठी करतो मी. एक नव्वद फुटाचा पुतळा तुम्हाला हवाय का नाही या ठिकाणी? या शहरामध्ये हवाय का नाही? मग तुम्ही साथ देणार का मला? साथ देणार का? बरसडा तुम्ही साथ देणार का? देणार का? रश्मी साहेब तुम्ही साथ देणार का मला? मग आपण मुख्यमंत्र्यांकडे कधी जायचं सांगा आता, इथंच सांगा. तिथं नको, मला वेळ नाही म्हणून, मी आज मीटिंग आहे म्हणून, माझ्याकडे लोक माणसं जास्त आलेत म्हणून. असं नसावं साहेब. हे समाजाचा पगार आहे, माझं स्वतःच नाही, हे समाजाला डोनेट करायचे आपल्याला. आपण वचन दिलं या ठिकाणी जनतेला. दोन चार महिने राहिलेत माझे खासदारकीचे, दोनच महिने राहिलेत. परत मान्यता आहे, प्रसिद्ध मान्यता आहे आपले, आपल्याकडे आणि भरपूर कार्यकाळ आहे. तर ह्याचे आपण लिडरशिप पुढे घ्यावं. मी जायचं आल्याला त्या ठिकाणी खंबीर आहेत. अहो आपल्यालाच कळ असते हो, आपल्या जातीची आपल्यालाच कळ असते, आपणच करायचं असतं पुढं हो. आपल्यासाठी किती लोक पुढे येईल तुम्हाला माहितीच आहे. पुतळा कसा न झाला पाहिजे त्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहेत या ठिकाणी लोक. म्हणून मला तुम्हाला विनंती करतो ह्या ठिकाणी, तर नक्कीच मला तुम्ही नक्कीच मला सांभाळून घ्याल, तुम्हाला पाठिंबा द्याल, एवढेच या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षा करतो. पुढे जर संधी दिली आमच्या बनसोडे साहेबांकडनं आम्हाला संधी जर मिळाली, त्या ठिकाणी खूप त्यांचं वजन आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारकडे, नक्कीच आम्ही दुबारा आम्हाला जर तिकीट मिळालं, आमचा मोबाईलला काय कुणा संग होणार आहे आम्हाला माहिती नाही. दिलं तिकीट तर बनसोडे साहेब कसं बरोबर आहे का मांगळे साहेब बरोबर आहे आपल्याला माहिती नाही. म्हणून विनंती करतो मित्रांनो, माझ्या आई माझ्या बहिणी ह्या ठिकाणी आल्यात, बौद्ध उपासिका आल्यात. आम्ही आपण माझी जे काय कुठं चुकलं असेल, कोणाच्या मनाला काही लागलं असेल, मी माझ्या हृदयापासून क्षमा मागतो तुमची, मला माफ कराल. आणि माझे दोन शब्द संपवतो. भिकू पायनंद साहेबांना या ठिकाणी मी सांगतो, या ठिकाणी जर पुढं काय चान्स मिळाला साहेब, हे पुढच्या पाच वर्षामध्ये इथं आम्ही काहीच ठेवणार नाही. जे तुम्हाला डीपीआर बनवायचं ते बनवा या ठिकाणी, तुम्हाला जे बनवायचं ते डीपीआर बनवा. बनसोडे साहेब असतीलच शंभर टक्के, त्यांच्याकडे ऑप्शन नाहीये, त्यांच्या पक्षाकडे त्यांच्याशिवाय ऑप्शन नाहीये. आमच्याकडे भरपूर ऑप्शन आहे, बरोबर ना? आमच्याकडे ऑप्शनच ऑप्शन आहे. तर नक्की आम्ही दोघं जर तिथं असू तर नक्की करू, नाही तर बाहेर लागणार साहेब आहेतच आपल्याला, ते हा त्यांच्याकडून करून घेऊ, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. एवढंच या ठिकाणी आपली क्षमा मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम.